बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत पुण्यातील अतिशय महत्त्वाची बातमी. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणातील आत्ताची महत्त्वाची अपडेट समोर येते. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणी आता आरोपी मुलाचे वडील बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवालला पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून अटक केली आहे. विशाल अग्रवालसह तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. विशाल सुरेंद्र अग्रवाल, चत्रभुज डोळस आणि राकेश पौडवाल अशी अटकेत असलेल्यांची नावं आहेत. अल्पवयीन मुलाला कार चालवण्यास दिल्यानं पोलिसांनी बेजबाबदारीचा ठपका ठेवलाय आणि मुलाच्या वडिलांवर गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल केल्यानंतर विशाल अग्रवाल पसार झाला होता. पुणे पोलीस त्याच्या शोधात होते. दुसरीकडे अपघातातील पोर्शे कार विना नोंदणी रस्त्यावरती असल्याचंही आता समोर आलंय. अपघातग्रस्त कारबाबत RTOकडनं धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुण्यातल्या कल्याणी नगरमध्ये आलिशान पोर्शे कारच्या धडकेमध्ये दोघांचा मृत्यू झाला. पोर्शे कार चालवणारा बांधकाम व्यावसायिकाचा अल्पवयीन मुलगा असून त्याला त्वरित जामीनही मंजूर करून घेण्यात आला. त्यानंतर सगळ्या स्तरातनं संतप्त स्वरूपाच्या प्रतिक्रिया समोर आल्या आणि आता पोलिसांच्या कारवाईनं मात्र वेग घेतलाय. या प्रकरणी आता पुणे पालिका सुद्धा ॲक्शन मोडवरती आली आहे. पब आणि हॉटेलचा बेकायदा बांधकाम तपासण्यात असल्याचे आदेशच पालिकेनं दिलेत. तर 19 मे रोजी रात्री हा अपघात घडला. त्यानंतरचं अपघाताचं हे CCTV footage जे आहे ते आपण पाहतोय. कशा पद्धतीनं अतिशय वेगवान अशा स्वरूपात ही गाडी चालवली जात होती, कारण हा तरुण मद्यधुंद अवस्थेत होता. वय 17 आहे, अल्पवयीन आहे, मात्र तरीही मद्यधुंद अवस्थेत तो एका आधी पबमध्ये गेला, बारमध्ये होता, तिथे त्यांनी मद्यप्राशनही केलं. त्यानंतर त्यांनी ही आलिशान अशी बापाची कार जी आहे ती पोर्शे कार चालवली. ती इतक्या वेगात होती की त्याच्या खाली चिरडत काही अंतरावरती फरफटत त्यांनी या दोन तरुणांना नेलं. त्यात त्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर मात्र मुलाचा वडील जो आहे तो फरार झाला होता आणि त्यांना आता छत्रपती संभाजीनगरमधनं मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर पुण्यातल्या या चार गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. ना गाडीची नोंद, ना कुठल्या कायदेशीर बाबी पूर्ण, तरीही गाडी रस्त्यावर, पोलीस काय करत होते असा सवाल त्यामुळे उपस्थित होतोय. अल्पवयीन मुलाला दारू देणारे पब आणि त्याचे मालक, त्यांच्यावरती एक्साईजवाल्यांनी काय कारवाई केली हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा सवाल आहे. नोंदणी नसणाऱ्या किंवा तात्पुरती नोंदणी असणाऱ्या गाड्यांबाबत RTO काय करतं हे सुद्धा बाब आता निदर्शनास येणं गरजेचं आहे. तर बिल्डर विशाल अग्रवाल ज्यानं स्वतःच्या अल्पवयीन मुलाच्या हातात हाय स्पीड कार दिली, याचं कारण काय हाही तितकाच महत्त्वाचा सवाल आहे. मुलाच्या हातात ही कार दिली, मुलानं इतकी मोठी चूक केल्यानंतर तो गायबही झाला होता. तर पुण्याच्या अपघातावरती काही सवाल उपस्थित होत आहेत. नोंदणी नसणारी गाडी रस्त्यावरती धावत कशी होती हा महत्त्वाचा सवाल. दोघांच्या जीव घेणाऱ्याला 15 तासात जामीन मिळालाच कसा हा दुसरा महत्त्वाचा सवाल आहे.
पुणेकरांनी अतिशय संताप व्यक्त केलाय. आरोपी दारू ढोसताना दिसतोय, मात्र रिपोर्टमध्ये उलट आलंच कसं, हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा सवाल आहे. दारू पिणाऱ्या या अल्पवयीन आरोपीला कोणी पाठीशी घालतंय का, हा महत्त्वाचा सवाल आहे. आरोपीचा दारूचा तपास रिपोर्ट निगेटिव्ह येतोच कसा, हाही तितकाच महत्त्वाचा सवाल आहे. पब मालक अल्पवयीन मुलांना दारू का देत होते, हाही तितकाच महत्त्वाचा सवाल आहे. 17 वर्षीय मुलगा पबमध्ये बसलेला होता आणि तो मद्यप्राशन करताना CCTV मध्ये स्पष्टपणे पाहायला मिळतंय आणि तरीही रिपोर्ट मात्र निगेटिव्ह दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच प्रचंड ताशेरे ओढले जात आहेत या संपूर्ण प्रकरणावर. आणि या संदर्भात आपण अधिक अपडेट्स घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी पुण्यातनं प्रतीक्षा पारखी आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमधनं मोहसिन शेख सुद्धा आपल्यासोबत आहेत. प्रतीक्षा, सगळ्यात आधी तुझ्याकडे येते की हा सगळा प्रकार घडत असताना पुणेकर संताप व्यक्त करतायत, कारण अतिशय संतापजनक अशी ही घटना घडतीये. अल्पवयीन मुलाला इतक्या मोठ्या प्रमाणात प्रत्येक गोष्टीसाठी मुभा दिली जाते आणि त्यात त्याला देण्यात आलेली शिक्षा, या सगळ्यावरनं अनेक गोष्टींचा उलगडा होतोय. मात्र सध्याचे अपडेट्स काय समोर येत आहेत, का त्याला पाठीशी घातलं जाते कळू शकलंय का?
खरं तर हे सर्व प्रकरण जे आहे, ही बड्या बापाची मुलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. ज्या प्रकारे बडे बडे जे व्यावसायिक आहेत किंवा बिझनेसमॅन आहेत यांची मुलं रात्री अपरात्री पबमध्ये जात आहेत, बेधुंद कार चालवत आहेत किंवा गाड्या चालवत आहेत. पबवर खरं तर पुणे पोलिसांकडनं गेले 2 महिने कारवाई चालू आहे, परंतु पुण्यातले असे काही रस्ते आहेत, असे काही ठिकाणं आहेत जिथे पबला रात्री 1:30 वाजेपर्यंत परवानगी मिळालेली आहे. ही पहिली गोष्ट. पण या पबमध्ये अंतर्गत काय चाललेलं आहे, तिथं ड्रग्ज विकलं जात आहे का, तिथं कोणत्या प्रकारची दारू विकली जात आहे का? कारण काही महिन्यांपूर्वी पुण्यामध्ये ड्रग्ज रॅकेट हे पूर्णपणे उलगडीस आलं होतं. अमितेश देशमुख जे आपले आयुक्त आहेत, पुणे पोलीस आयुक्त, त्यांनी हे प्रकरण सगळं काढलं होतं. परंतु आता ज्या प्रकारे 1:30 वाजेपर्यंत हे सगळे पब चालू आहेत, यांच्यावर कारवाई होत आहे का, ते त्यांची नोंदणी आहे का, अनधिकृत बांधकाम आहे का, अल्पवयीन मुलांना कोणत्या आधारे आतमध्ये सोडलं जात आहे, त्यांना दारू पिण्याची परमिशन आहे का, पबमध्ये आतमध्ये जे ड्रग्ज विकले जात आहे त्याची काही माहिती आहे का, या सगळ्या गोष्टींची उलगडा होणं खूप गरजेचं आहे प्रज्ञा. परंतु हा जो मुलगा आहे याच्यावर पहिला प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे की हा खरंच अल्पवयीन आहे का, कारण की ज्या प्रकारे हे प्रकरण झालं आणि त्याला त्याच्यानंतर अल्पवयीन हे सिद्ध करून त्याला ज्या प्रकारे बेल मिळालेली आहे त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणं खूप गरजेचं आहे की रात्रीतून कागदपत्र ही यांची फेरफार झाली आहे का, या मुलाला अल्पवयीन सिद्ध करण्यासाठी काय काय पुरावे यांनी समोर आणलेले आहेत त्याची चाचपणी झाली आहे का? त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की ज्या पबमध्ये हा मुलगा होता त्या पबमध्ये ड्रग्ज रॅकेट किंवा ड्रग्ज घेतला आहे का? शिवाय जिथे CCTV कॅमेऱ्यामध्ये हा मुलगा मद्यप्राशन करताना दिसत आहे तिथेच त्याने मद्यप्राशन केलं नाही असं देखील पुढे येत आहे. त्याच्यामुळे अनेक गोष्टी पडताळणं खूप गरजेचं आहे प्रज्ञा. आणि ज्या प्रकारे याने या दोन निष्पापांचा बळी घेतलेला आहे, त्याच्यानंतर खरं तर रविवार होता आणि रविवारी या मुलाची बेल होते, हे सगळ्यात मोठं कारण समोर येतं की रविवारी या मुलाला जामीन मिळतोच कसा? म्हणजे या सगळ्या यंत्रणेवर खरंच हे जे बिल्डर किंवा व्यावसायिक आहेत यांनी पैशाने दबाव आणला जात आहे का? याच्यामध्ये काही आमदारांची नावं समोर येत आहे जे पोलिसांवर किंवा या संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेवर दबाव आणत आहे, असे विविध प्रश्न समोर येत आहे. आता थेट गृहमंत्री यांनी याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केल्यानंतर यंत्रणा कामाला लागली. आता महानगरपालिका समोर येत आहे की खरंच पबचं जे अनधिकृत काम आहे ते तपासणं गरजेचं आहे. आता RTO ला जाग येत आहे की त्या गाडीची नोंदणी 2 महिने या कारचा कर भरला नव्हता म्हणून त्याला नंबर प्लेट दिली नव्हती, परंतु अशा प्रकारच्या गाड्या ज्या रस्त्यावर येत आहेत याच्यावर खरंच प्रशासन गांभीर्याने लक्ष देत आहे का? या सगळ्या गोष्टींवर नागरिकांचा संताप निर्माण होत आहे. दुसरी गोष्ट, या ज्या ठिकाणी रहिवासी आहेत, ज्या ठिकाणी पब चालू आहेत, तर पब व्यावसायिकांकडनं या रहिवाशांवर दबाव आणला जातो, त्याच्यामुळे रहिवासी समोर येऊन कुठल्याही गोष्टींचा उलगडा करत नाहीये, कंप्लेंट करत नाहीये. त्याच्यामुळे हे पब रात्री 1:30 वाजेपर्यंत जरी परमिशन असली तरी ते 3-3 वाजेपर्यंत, 4-4 वाजेपर्यंत चालू आहे.
नक्कीच,
त्याच्यामुळे कुठेतरी या सगळ्या गोष्टींवर प्रशासकीय कुठल्याही यंत्रणेची काय म्हणतो होल्ड नाहीये किंवा अंकुश नाहीये. अशा सगळ्या गोष्टी या प्रकरणातून आता बाहेर येणार आहेत हळूहळू.
अगदी
प्रज्ञा.
अगदी प्रतीक्षा, हे सगळं बाहेर येणं आता खरं तर गरजेचं आहे. मात्र जिथून याच मुलाचा बाप विशाल अग्रवाल याला ताब्यात घेण्यात आलं त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आता जाणार आहोत. त्याच हॉटेल बाहेर आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसिन, हा सगळा प्रकार घडत असताना हा इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन एका हॉटेलमध्ये दडला होता, ही माहिती पोलिसांना मिळाली. नेमकं कशा पद्धतीनं पोलिसांना धागेदोरे समजले याबद्दल थोडी माहिती द्याल.
नक्कीच, जेव्हा पहिल्यांदा गुन्हा दाखल झाला आणि विशाल अग्रवालवर गुन्हा दाखल होता तो पुण्यातून फरार झाला होता. त्यामुळे Pune police, Pune crime branch त्याचा शोध घेत होती. मात्र हा विशाल अग्रवाल संभाजीनगरच्या एका हॉटेलमध्ये लपला होता. विशेष म्हणजे यावेळी दोन हॉटेल बुक करण्यात आल्या होत्या. त्यात पहिली हॉटेल जी आहे तर एक ड्रायव्हरसाठी आणि दुसरी हॉटेल विशाल अग्रवाल आणि त्याच्यासोबत एक पाडलीवाल म्हणून जो दुसरा एक व्यक्ती आहे त्यांच्यासाठी. आता मी जिथे उभा आहे इथे पहिली कारवाई जी आहे तर पुणे पोलिसांनी काल रात्री केलेली आहे. पुणे पोलीस आणि औरंगाबाद पोलीस यांनी ही कारवाई केलेली आहे. आपण जे बघतोय हे मी सध्या छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन भागातील GM plaza म्हणून एक हॉटेल आहे आणि याच हॉटेलवर काल रात्री पहाटे पोलिसांनी छापा टाकला.
छत्रपती संभाजीनगर पोलीस क्राईम ब्रँच आणि पुणे क्राईम ब्रँच याच्या दोन्ही पोलीस पथकाने या ठिकाणी छापा मारला आणि जे आहे तर हे जे आरोपी होते या ठिकाणी होते त्यांना ताब्यात घेतलं. सुरुवातीला या हॉटेलमधून जे आहे तर जो चालक होता त्याला ताब्यात घेण्यात आलं, त्याची तपासणी करण्यात आली, त्याची चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर त्याने शहरातील एका जीपी इंटरनॅशनल नारळी भागमध्ये हे हॉटेल आहे त्या ठिकाणी विशाल अग्रवाल लपून बसले असल्याची त्यांनी माहिती दिली. त्यानंतर त्या ड्रायव्हरला ताब्यात घेण्यात आलं, त्याला पोलिसांनी सोबत नेलं आणि मग पुन्हा त्या दुसऱ्या हॉटेलवर जे आहे तर छापा टाकला आणि तिथून विशाल अग्रवालला अटक करण्यात आली. मात्र पहिली कारवाई याच हॉटेलवर रात्री झाली आणि पोलिसांनी पहिल्यांदा ड्रायव्हरला ताब्यात घेऊन त्यानंतर विशाल अग्रवालला अटक केली आहे. आता विशाल अग्रवालला पुण्यात आणलं जात आहे.
नक्कीच, मात्र ही सगळी प्रोसिजर होत असताना पुणे पोलीस ज्या शिताफीनं तिथे पोहोचले आणि त्यांनी कारवाई केली हे महत्त्वाचं होतं, कारण टीकेची झोड मोठ्या प्रमाणात पुणे पोलिसांवरती उठली होती आणि त्यामुळेच विशाल अग्रवालला ताब्यात घेणं हे तितकंच गरजेचं होतं. प्रतीक्षा, सगळ्यात आधी या सगळ्या अंतर्गत जे काही गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यात विशाल अग्रवाल यांच्यावरती काय गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, कारण मुलावरती दाखल केलेले गुन्हे हा तो अल्पवयीन आहे असं सांगूनच दाखल करण्यात आलेत.
खरं तर मध्यंतरी ज्या ज्या जे जे मुलं अल्पवयीन आहेत अशा मुलांच्या हातात जर कार दिली तर वडिलांवर किंवा पालकांवर गुन्हा दाखल केला जाणार आहे. त्याच अंतर्गत विशाल अगरवाल यांच्यावर हे गुन्हे दाखल करण्यात आले होते. परंतु या पोर्शे कारने जवळजवळ दोघांचा बळी घेतलेला आहे. त्याच्यामुळे आता कोणते गुन्हे याच्यावर पोलीस आयुक्त हे दाखल करणार आहेत हे बघणं गरजेचं आहे, कारण की
नक्कीच प्रतीक्षाचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र ही दृश्य आपल्याला बघायला मिळतात. हां, बोला प्रतीक्षा.
काहीच क्षणामध्ये विशाल अगरवाल यांना पुण्यातील पोलीस आयुक्तालयामध्ये हजर करण्यात आलेला आहे. आता यांच्यावर नव्याने काय काय गुन्हे दाखल करण्यात येणार आहे या संदर्भात थोड्याच वेळात पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे माहिती देणार आहेत. परंतु ज्या प्रकारे आता काल विशाल अगरवाल हे फरारी झाले होते, त्यानंतर आता खरं तर पोलीस ऍक्शन मोडवर आलेले आहेत आणि जे निष्पाप बळी गेलेले आहेत यांना पूर्णपणे न्याय देण्याचं काम आम्ही करू असं अमितेश कुमार यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आता काही वेळापूर्वी विशाल अगरवाल यांना पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये आणण्यात आलेलं आहे आणि आता त्यांच्यावर काय गुन्हे दाखल करण्यात येणार आहे हे बघणं महत्वाचं राहील. प्रज्ञा.
अगदी प्रतीक्षा आणि मोहसिन, तुम्ही आपल्या सोबतच जोडलेले राहा. मात्र त्याचबरोबरीनं या सगळ्या संदर्भात पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिली होती काल तीही पाहूयात.
आमची एकदमच भूमिका होती की ही अत्यंत हीनस क्राईम आहे, ज्यांचेवरून एक असुरक्षितचे वातावरण निर्माण झालेली आहे आणि दोन इनोसेंट लोकांची लाईफ गेलेली आहे, म्हणून हीनस क्राईमला ट्रीट करावी. ती ॲप्लिकेशन आमची मान्य कोर्टाने नाही केलेली आहे. आज आम्ही त्याचे आदेशाविरुद्ध सेशन कोर्टला अपील फाईल करत आहे आणि सेशन कोर्टाला आमची प्रयत्न राहील की त्यांना हीनस क्राईम असल्यामुळे त्यांना ॲडल्ट सारखे ट्रीट करू द्या. आता याचे व्यतिरिक्त या प्रकरणात जे गार्जियन, मिनिंग the J father होते जुवेनाईल अक्यूजचे, त्यांनी त्यांना एका लक्झरी कार दिले, त्यांना ड्राईव्ह करण्यास अलाव केले आणि नंतर त्यांना अशा प्रकारचे पबमध्ये जाऊन दारू पिण्यास अलाव केले, म्हणून सेक्शन 75 जुवेनाईल जस्टिस ॲक्ट त्यांच्या विरुद्ध अप्लाय होतो. तसेच ज्या बार आणि एस्टॅब्लिशमेंट्सनी जुवेनाइल्सला दारू अलाव केली ते 77 जुवेनाईल जस्टिस ॲक्ट होतात. ते दोन्ही कलमा अंतर्गत हे फादर आणि जे एस्टॅब्लिशमेंट्सचे मॅनेजमेंट आणि मॅनेजर्स आहे त्यांच्या विरुद्ध काल गुन्हा दाखल, वेगळा वेगळा गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याचे तपास क्राईम ब्रांचकडे ट्रान्सफर करण्यात आलेली आहे.
तर या संपूर्ण प्रकरणामध्ये राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत, ते नेमके काय आहेत पाहूयात. आरोपीला कोणतीही विशेष वागणूक दिल्यास फडणवीसांनी कारवाईचे आदेश दिलेले आहेत. पोलीस स्टेशनमधील CCTV तपासा असेही आदेश त्यांनी दिलेले आहेत. जर तसं असेल तर तात्काळ संबंधितांवरती कारवाई करा आणि ती निलंबनाची कारवाई करा असेही आदेश देवेंद्र फडणवीसांनी दिले. आरोपीला कोणतीही विशेष वागणूक दिली जाऊ नये असे त्यांनी म्हटलंय आणि ती दिलीच तर पोलीस स्टेशनमधील CCTV तपासा आणि निलंबनाची कारवाई करा असे त्यांनी म्हटलंय. पुन्हा एकदा जाणार आहोत प्रतीक्षा पारखी आमचे प्रतिनिधी आणि मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसिन, या सगळ्या प्रकरणात आता गृहमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. पुणे पोलिसांचं सुद्धा म्हणणं आहे की आम्ही सुद्धा म्हटलंय की ॲडल्ट प्रमाणे त्याच्यावरती सगळ्या कारवाया व्हायला हव्यात, की तो स्वतः नाबालिक आहे किंवा अल्पवयीन आहे असा मुद्दा इथे उपस्थित होऊ नये असं त्यांनी कोर्टाला म्हटलेलं होतं. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये जेव्हा पुणे पोलीस हे इथे दाखल झालेले होते छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्यावेळेला नेमकी काय प्रतिक्रिया ही पाहायला मिळाली होती अग्रवाल याची, किंवा मग त्यांच्यामध्ये काही बाचाबाची झाली होती का?
नक्कीच विशाल अग्रवाल हा जो आहे तर पुण्यातून फरार झाल्यानंतर त्याने छत्रपती संभाजीनगर गाठलं. त्यावेळी त्याच्यासोबत आणखी दोन लोक होते, एक त्याचा चालक होता आणि आणखी एक व्यक्ती त्याच्यासोबत होता. सुरुवातीला त्यांनी आपली सगळे फोन वगैरे जे आहे तर बंद केले होते, त्यामुळे त्याला ट्रॅक करणं अवघड होतं. मात्र पोलिसांनी यात ही जे आहे तर एक चालाकी केली, ती म्हणजे त्याच्या सुरुवातीला त्याच्यासोबत फरार असलेल्या ड्रायव्हरला ट्रॅक केलं, तो कुठे आहे याचा शोध घेतला आणि पोलिसांना माहिती मिळाली की तो छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन भागावरील एका हॉटेलमध्ये त्याचा चालक आहे.
हम्म
त्यामुळे पोलिसांनी शहर पोलिसांना दोन्ही पथकाने मी उभा असलेल्या या हॉटेलमध्ये कारवाई केली.
हम्म
त्या चालकाला सुरुवातीला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी करण्यात आली. त्याची चौकशी केल्यानंतर असं कळलं की विशाल अग्रवाल हा शहरातील नारळी भागमध्ये लपून बसलेला आहे. त्यानंतर त्या चालकाला सोबत घेऊन त्यांनी त्या ठिकाणी छापा टाकला आणि विशाल अग्रवालला तिथून ताब्यात घेतलेला आहे. विशाल अग्रवालला आता पुण्याकडे नेण्यात आलेला आहे. मात्र नेमकं त्यावेळेस काय घडलं याची माहिती अजून मिळू शकलेली नाही.
हम्म
मात्र सकाळी पहाटे वाजेपर्यंत ही सगळी कारवाई सुरू.
नक्कीच
छत्रपती संभाजीनगरची क्राईम ब्रँच देखील सहभागी होते, पुणे पोलिसांची टीम देखील होती आणि संयुक्तरित्या ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि विशाल अग्रवालला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
नक्कीच मोहसिन,
सोबतच त्याच्या दोन व्यक्ती आणखी सोबत होते, त्याचा चालक होता, त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि आता त्यांना पुणे पोलिसांच्या पोलीस आयुक्त कार्यालयात हजर केले जाणार आहे आणि त्यानंतर पुढची कारवाई केली जाणार आहे.
नक्कीच मोहसिन, नक्कीच नक्कीच मोहसिन आणि प्रतीक्षा, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.